साठी किंवा एखाद्या बर्थडे फंक्शनसाठी तर केवढी छान, एकदम मस्त, एकदम हेवी डिझायनर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत आज आपण. याच्यामध्ये मस्त अशा साड्या आहेत. काय प्राइसमध्ये दादा ह्या?
ही 1500.
अच्छा, खूप मस्त आहेत बघा. ह्याच्यामध्ये ना पूर्ण साडी प्लेन येणार आहे, बॉर्डरला मस्त असे हे येतील बघा टेसल्स. आणि हा ब्लाऊज आहे बघा वर्कचा, तुम्ही छान शिवून घेऊ शकता. आणि असा बेल्ट पण येईल तुम्हाला बांधण्यासाठी. त्याच्यामध्ये कलर्स पहा किती छान छान कलर्स आहेत. एक ओपन पीस दाखवते बघा तुम्हाला, मस्त असं ओपन पीस आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे. काय रेंजमध्ये बसतात
ही तुम्हाला 1000-1200 बसेल.
बघा? 1200 पर्यंत बसतील तुम्हाला.
ही ब्लाऊज
ब्लाऊज
आहे
स्टोन वर्कमध्ये आहे बघा, ही पण सुंदर आहे. हे डिजिटल प्रिंटमध्ये आहे आणि त्याच्यावर छोटे छोटे असे टिकली वर्क आहे बघा. हे तुम्ही म्हणजे नाईट फंक्शन असेल किंवा हळदीच्या फंक्शनसाठी खूप छान वाटतात बघा, किंवा बर्थडे पार्टीसाठी.
टिश्यूमध्ये,
ही टिश्यूमध्ये आहे बघा. मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या मागच्या काही व्हिडिओजमध्ये की डिझायनर साड्यांचं कलेक्शन दाखवा, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. कलर्स पहा केवढे छान आहेत.
सिफॉन.
ही शिफॉनमध्ये आहे बघा. आणि ह्याच्यावर जे आहे ना हे सरोस्की वर्क आहे, त्याने अजून छान वाटतात साड्या. तुम्हाला कलर्स भरपूर मिळतील. ह्या काय रेंजमध्ये बघतोय आपण?
ही 2000 3000.
अच्छा, हे पण छान आहे बघा डिजिटल प्रिंटमध्ये.
अशी ऑर्गेन्झा वगैरे,
आणि ऑफ व्हाईट क्रीमचं आहे ना खूप फॅशन आहे आता सध्या. ह्या साड्या तुम्ही असं कॉन्ट्रास्ट एखाद्या डार्क कलरच्या ब्रोकेड ब्लाऊजवर कॉन्ट्रास्ट असं छान करू शकता. ही पण छान आहे बघा.
ही अशी रेडीमेडमध्ये ब्लाऊज वगैरे
हां हां, वाव, हे पण सुंदर आहे बघा. हे बघा रेडीमेड ब्लाऊज. हे काय रेंजमध्ये?
हे 3000.
वाव, एकदम सॉफ्ट फॅब्रिक, वजनाला एकदम हलक्या. आणि बॉर्डर बघ ना तुम्ही, प्रत्येक साडी युनिक आहे, म्हणजे आपण जितकं कलेक्शन पाहू ना तितकं कमी. हे बघा असं जॅकेट पॅटर्न येईल आणि त्याच्या आतमध्ये ब्लाऊज पण येईल बघा असं रेडीमेड, मस्त.
पॉन्चो टॉप वगैरे.
ही पण त्याच रेंजमध्ये का?
हो हो,
अच्छा.
हे थ्रेड वर्कमध्ये आणि डार्क शेडमध्ये.
वाव, मस्त असा वाईन कलर आहे बघा, सुंदर.
अजून कलर्स वगैरे भेटेल तुम्हाला.
कलर्स भेटतील ना?
हो, कलर्स वगैरे भेटेल.
आणि हे वर्क बघा केवढं छान आहे, मस्त एकदम, आणि क्वालिटी एकदम सुंदर आहे.
हे बघ क्रश फॅब्रिकमध्ये
वाव, पूर्ण ह्याच्यावर बघा असं जे मध्ये मध्ये पॅच आहेत ना त्याच्यावर मोती वर्क केलेलं आहे. काही बघा बॉर्डर बघा त्याची, छान आहे, सुंदर, मस्त.
कलर्स
ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत बघा. ह्याच्यामध्ये कलर्स पहा, एकदम छान असे पेस्टल शेड्स आहेत बघा, आणि खूप सोबर दिसतात आणि एकदम क्रश फॅब्रिक आहे असं, एकदम मस्त.
सॉफ्ट मटेरियलमध्ये
ही पण एक छान आहे बघा, मस्त मस्त अशी मल्टी कलरमध्ये आहे, सगळे कलर एकाच साडीमध्ये, खूप सुंदर. ही काय रेंजमध्ये बसते?
हे तुम्हाला 4 पर्यंत बसेल.
वाव, ही पण छान आहे.
सध्या आपल्याकडे खूप ट्रेंडिंग पीस आहे तो म्हणताना गज्जी सिल्क बांधणी.
ओके,
याच्यामध्ये भरपूर डिझाईन कलर वगैरे होते.
वाव, खूप सॉफ्ट फॅब्रिक आहे. हे बघा, गोटापट्टीचं वर्क आहे, त्याच्यावर असे स्टोनचं वर्क पण आहे, खूप मस्त. त्याचा पदर पहा, पदर फार सुरेख आहे आणि प्रत्येकाची डिझाईन आहे ना वेगळी आहे.
हे बघा, लकडी पल्लू आहे पूर्ण ओरिजिनल.
अच्छा, लगडी पल्लू आहे, किती सुंदर वाटते. आता ह्याचं खूप ट्रेंड आहे सध्या. हे काय प्राइस रेंजमध्ये?
हिच्या 3 पासून ते तुम्हाला 10,000 पर्यंत.
ओ,
चेक्सवर दाखवायचं, चेक्सवर, चेक्स
म्हणजे जसं घेऊ तसे डिझाईन आणि वर्कनुसार त्याची प्राइस व्हॅरी होते बघा. खूप छान आहेत बघा आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि हे घातल्यानंतर एकदम रिच वाटतात बघा. वाव, हे चेक्स मध्ये आहे बघा, मस्त. ह्यामध्ये कलर्स पण आहेत ना?
हो, एकदम नवीन बनवलं पॅटर्न हा पण
हे बघा, बाटिक प्लस चेक्स, मस्त.
चेक्समध्ये ओरिजिनल
हो, मस्त,
फॅब्रिक वगैरे एकदम ओरिजिनल फॅब्रिक
खूप सुंदर वाटतात ते. हे बघा. वाव, अच्छा,
सिल्कमध्ये पूर्ण हँडवर्कचं काम वगैरे.
हां हां,
हे कमी रेंजमध्ये 1000-1200.
अच्छा. हे बघा, 1000-1200च्या पण छान आहेत बघा, एकदम सोबर वगैरे. कलर्स तुम्हाला छान छान मिळतील. पेस्टल शेड्स मोस्टली जास्त आहेत डिझायनरमध्ये बघा. हे बघा, हे पण खूप सॉफ्ट एकदम फॅब्रिक आहे, थ्रेड वर्कमध्ये आहे. थ्रेड वर्कमध्ये नवीन व्हरायटी बघा. वाव,
हा एक पीस पण एकदम सुंदर पीस, पूर्ण प्लेन साडी राहील, साऊथ इंडियन लुकमध्ये पूर्ण प्लेन, पूर्ण प्लेन.
अच्छा.
शोल्डरला एक पॅच राहील, पदराला एक पॅच.
आणि पदराला बघा मस्त अशी डिझाईन आहे, सुंदर असं बटरफ्लायची डिझाईन आहे, मस्त. ही काय रेंजमध्ये?
ती 4000 5000.
ब्लाऊजला असं थ्रेड वर्क आहे बघा. थ्रेड वर्कमध्ये ना तुम्हाला भरपूर पॅटर्न्स मिळतील बघा. हे मोठ्या बिग बॉर्डरमध्ये आहे, हे बघा, हे स्मॉल बॉर्डर्समध्ये आहे आणि घातल्यावर एकदम सोबर दिसतात.
भरपूर डिझाईन भरपूर. आता तेव्हा संक्रांतीसाठी खूप भारी आयटम आहे, पूर्ण प्लेन साडी, थ्रेडवरचा काम
अच्छा, ब्लॅकमध्ये बघा, थ्रेड वर्कमध्ये एकदम सोबर आहे.
संक्रांत.
हे छोट्या छोट्या लेस खूप सुंदर वाटतात बघा.
हे लखनई वर्कमध्ये, काश्मीरी वर्क, लखनई वर्क जे म्हणतात ना, त्याच्यामध्ये हे न्यू कलेक्शन आलेलं.
अच्छा, हां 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 हां, अच्छा, हे बघा, हे पण छान आहे बघा, एकदम ग्लॉसी आणि शायनी लुक आहे बघा. वाव, हे बघा, हे पण छान आहे. हे काय प्राइसमध्ये?
ही 5000.
5000च्या रेंजमध्ये बघा. ह्या यातली माझ्याकडे ब्ल्यू कलरची आहे बघा, मस्त. हे बघा, हा ब्लाऊजचा भाग येईल.
हो, हा एक बघा सिक्वेन्स विथ थ्रेड वर्क मध्ये.
Wow, sequence plus thread work आहे बघा, खूप इलिगंट वाटते बघा, एकदम घातल्यावर एकदम मस्त वाटते. आणि कलर्स पहा, एकदम लाईट कलर्स आहे. तुम्हाला ह्यातले कलर्स पण मिळतील शॉपमध्ये.
आणि प्रत्येक डिझाईन मध्ये कलर अवेलेबल भेटेल, पेस्टल, डार्क.
हे बघा, मस्त, खूप सोबर दिसतात ह्या घातल्यावर. आणि एकदम पार्टी वेअर म्हणा किंवा असं छोट्या मोठ्या ओकेजनला घालण्यासाठी खूप सुंदर आहे,
हो, सकाळची पूजा वगैरे काय असतं ना तरी पण तुम्ही वेअर करू शकता.
एकदम मस्त बघा.
आणि हा फॅब्रिक वेगळा आहे, पेटा वर्क मध्ये बनवलेला
अच्छा, काहीतरी नवीन पाहायला भेटतंय बघा आजच्या व्हिडिओमध्ये. पिटा वर्क म्हणतात त्याला, एकदम सोबर आहे बघा. ह्याच्यामध्ये पण कलर्स मिळतील. हे काय प्राइसमध्ये?
आहे. 4000, 5000.
अच्छा
ग्रासो सिल्क मध्ये बघा, हा पण छान
अच्छा, वाव, हे पण हां हां हां.
फॅब्रिक, एकदम युनिक फॅब्रिक.
आणि थ्रेड वर्क बघा, म्हणजे ना डिझायनर जरी तुम्ही पाहत असला ना तर डिझाईनमध्ये प्रत्येक साडीवर टिकलीच हवी असं काही नाहीये. थ्रेड वर्कमध्ये पण खूप मस्त वेगळ्या फॅब्रिकमध्ये असं काहीतरी पाहायला मिळतं. हे पण त्याच प्रकारात आहे का?
हो, त्याच हे कसं म्हणतात डिझायनर काठपदर वगैरे सोडून जर वेगळं काय ते न्यू पॅटर्न ते त्यांची 2000 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, हां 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 हां. काय प्राइस आहे ह्याची? अच्छा,
मग ते पुढे 2, 3, 4.
आणि या साड्या काय प्राइसमध्ये? हे पण थ्रेड वर्कमध्येच आहे ना?
हो, हे चिनॉन फॅब्रिक मध्ये
अच्छा,
हे बघा, तो 5000च्या प्राइस टिश्यू मध्ये.
हे काय प्राइसमध्ये? अच्छा, वाव, हे बघा, हे पण
हे बघा, धुपन फॅब्रिक मध्ये, हे पण छान.
वाव, हे काय फॅब्रिक आहे?
हे हँड प्रिंट मध्ये पूर्ण काम वगैरे एकदम युनिक आहे.
ओ,
हो, धुपन सिल्क म्हणून हा खूप चालतो.
हां हां,
लाईट वेट फॅब्रिक वगैरे, डिझाईन वगैरे वेगळे. हे बघा, छोटी बुट्टीमध्ये असं ब्लाऊज प्रिंट वर आहे ना, थ्रेड वरचं काम आहे, युनिक काम आहे.
छान आहे, एकदम वेगळं काहीतरी युनिक कलर. अच्छा, हां हां.
असं काता वर्क वगैरे जसं पण लाईट वेट साडी असणार वगैरे अशी क्रश मध्ये बनवलेली आहे.
आणि वजनाला एकदम हलकी आहे, सॉफ्ट. अच्छा,
हे पण छान आहे.
हे पण काहीतरी वेगळं युनिक आहे. ह्या काय रेंजमध्ये?
ते व्हाईट बॉक्स मध्ये नवीन पॅटर्न.
हे काय रेंजमध्ये?
हा का, हे तुम्हाला 3100 रुपयाचं डिस्काउंट वगैरे होऊन जाईल.
अच्छा, वाव, आणि क्रशमुळे ना अजून थोडासा असा काय म्हणतो आपण त्याला, अजून शाईन येते साडीला बघा, छान आहे. ही पण सॉफ्टमध्ये एकदम मस्त. हे काय रेंजमध्ये आहेत?
हे 3000.
3000च्या रेंजमध्ये. छान आहेत बघा हे आपण, सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत.
हो, प्रत्येकामध्ये तुम्हाला हे फक्त सॅम्पल पीस आहेत. प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वगैरे भरपूर बघायला भेटेल.
अच्छा,
प्रत्येक फॅब्रिक वेगळा आहे.
हे काय आहेत?
हे कॉटन सिल्कमध्ये.
अच्छा, वाव, हे पण छान आहे.
हो,
काहीतरी वेगळं फॅब्रिक तुम्हाला पाहायला मिळते बघा, वेगळं कलेक्शन थोडंसं युनिक.
किंवा शिफॉन सिल्कमध्ये हा सिल्क मटेरियल विथ एकदम सॉफ्ट मटेरियल, जॉर्जेट सारखा मटेरियल आहे, एकदम लाईट मिक्स आहे.
अच्छा, आणि थ्रेड वर्क आहे बघा.
हो, ऑर्गेन्झावर ना थ्रेडवरचं काम केलं
अच्छा, ह्याची बॉर्डर बघा, नाजूक अशी गोल्डन बॉर्डर आहे.
आणि एक हाफ बॉर्डरमध्ये केलेली.
अच्छा
वरती 1 लाख 1.25 लाखाची साडी आहे ना, त्याच्यामध्ये अशी फर्स्ट कॉपी केलेली थ्रेडवर्कमध्ये.
अच्छा, वाव, हे पण छान आहे. पूर्ण हाफ जी साडी आहे ना त्याला थ्रेड वर्क आहे.
हो
ही खालची बाजू आहे ना,
हो,
मस्त. आता ह्या सगळ्या साड्यांमध्ये तुम्हाला कलर्स बघायला भेटतील, पण त्याच्यासाठी तुम्हाला शॉपला यायचं आहे. वरती स्क्रीनवर मी नंबर दिलाय, तुम्हाला एखादी साडी आवडली आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर नंबर.
आणि हा एक एकदम युनिक पीस आहे, कटवर्कमध्ये काम वगैरे बा, एकदम युनिक काम.
वाव, एकदम वेगळा काहीतरी हटके असा गोल्डन कलर आहे बघा. आणि त्याची बॉर्डर बघा, एकदम सुरेख आणि सोबर म्हणतो ना आपण तशी बॉर्डर आहे बघा. हे काय फॅब्रिक आहे?
हे काथा वर्क म्हणतात त्याला, सॉफ्टमध्ये.
ओके, अच्छा, सॉफ्ट सिल्क मटेरियल आहे बघा, त्याच्यावर मस्त असं काठ आहे.
हो, असं एकदम रेशीम काम वगैरे, नाजूक थ्रेडवर्कचं काम.
छान आहे बघा, एकदम मस्त वेगळे काहीतरी डिझाईन्स पाहायला मिळतात आणि सोबर दिसतात माहिती का ह्या साड्या.
हे बघा क्रशमध्ये व्हाईट कलरचा ब्लाऊज वगैरे याचा,
अच्छा, प्लेन मध्ये येईल. हे बघा, असं जवळून तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये असं एकदम मस्त चुरगळल्यासारखी अशी वाटते, पण ते असं एकदम क्रशचं घातलं ना वजनाला पण एकदम हलकी आहे.
वेअर वगैरे केलं असं युनिक लुक वगैरे येईल. हाय एकदम कडक लुक वगैरे मागताना एकदम मस्त दिसणार आहे काम वगैरे, एकदम एकदम युनिक पीस आहे.
पदराची कमळाची डिझाईन बघा, मस्त वाटते. ह्या काय रेंजमध्ये?
हे सगळे 4000 प्लस आहेत.
अच्छा
हो, तुला हे ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना 2 पासून, हे बघा, हे 2 पासून.
अच्छा, 2000पासून.
हो, लखनौवर
अच्छा, एकदम सोबर छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत बघा ह्याच्यामध्ये. कलर बघा ना, एकदम लाईट कलर आहे बघा आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट असं फॅब्रिक आहे.
असं ह्याच्यावर लखनौवर सिक्वेन्सचं काम केलेलं आहे कटवर्कमध्ये.
वा, मूवीज असतात बघा, मूवीजमध्ये किंवा सिरियल्समध्ये अशा साड्या मोस्टली घातलेल्या पाहायला मिळतात बघा.
हो, ॲक्टर वगैरे घाल
मस्त असं बघा, ते क्रॉस स्टिच म्हणतात ना तसं त्याच्यावर वर्क केलेलं आहे बघा, मस्त.
गोमडलं ना ना पेमेंट दुसरं मध्ये असं सगळे कलर वगैरे आपल्याकडे अवेलेबल असतात.
अच्छा,
हँड प्रिंटमध्ये आहे, गोल्डन काम वगैरे केलेलं पीस आहे.
हां हां, हँड पेंटेड आहे बघा साडी, सुंदर एकदम मस्त असा ग्लॉसी लुक येतोय. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं ना जवळून तर असे सिल्वर आणि गोल्डनचे असे लाइनिंग्स आहेत बघा, मस्त.
जरीचं काम आहे पूर्ण, जरी विथ हँडवर्कचं काम, हँड प्रिंट भेट तुमची 4000.
काय प्राइस रेंजमध्ये? अच्छा,
ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 पासून ते 4 पर्यंत वगैरे भेटेल.
हे बघा,
बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना पल्लू वगैरे कॉन्ट्रास्ट भेटेल, असं पल्लू ब्लाऊज वगैरे.
त्याच्यामध्ये कलर्स आहे. हां हां हां,
हा पल्लू आहे,
पदराला वेगळ्या शेडचा कलर येतोय बघा.
हे बघा पूर्ण गोल्डन साडी.
अशा सुंदर साड्यांच्या कॉन्ट्रास्टमध्ये तुम्ही मरून कलरचा सुंदर असं जर ब्लाऊज घातला ना, वर्क केलेला.
आणि त्याच्यावर तुम्हाला आहे ना दोन्ही ऑप्शन येतील, गोल्डन पण ब्लाऊज येईल विथ त्याच्यामध्ये आम्ही आहे ना एक ऍड केलेला आहे, तो म्हणताना असं गोल्डन असा बांधणीचा ब्लाऊज, त्याच्यावर बी असा आरी वर्क केलेला ब्लाऊज
अच्छा, हम्म हम्म. वा, अच्छा. हा बघा, हे पण फार सुंदर कॉम्बिनेशन. हे बघा, ही साडी आणि हा त्याचा ब्लाऊज, आणि रनिंग ब्लाऊज पण आहे साडीला गोल्डन कलरचा. खूप सुंदर कॉम्बिनेशन वाटेल, मस्त. हँड पेंटेडमध्ये अजून एक आहे बघा.
आहे. बुट्टी ऑप्शन पण येईल तुम्हाला.
ओ वाव, ह्याच्यावर मस्त असं काथा वर्क केलेलं आहे बघा, मस्त मस्त अशी छोटे छोटे बुट्टी आहे. हे पण 4च्याच रेंजमध्ये आहे का?
हो, गोल्डन मध्ये.
मस्त बघा, बुट्ट्या बघा किती छान आहे, ऑरेंज पिंक कलरच्या.
हे फिगर डिझाईन आहे.
वा, हे पण काहीतरी युनिक आहे बघा, वेगळी काहीतरी कन्सेप्ट. आता थोडं थ्रेड वर्क प्लस थोडंसं अजून टिकली किंवा सिक्वेन्स वर्कमध्ये पण छान आहे.
कॅटलॉग पीसमध्ये बघा ऑप्शन.
आणि तुम्हाला आत्ता आम्ही जे दाखवतो ना त्याच्यामध्ये स्टॉक पण अवेलेबल आहे. ज्या साड्या दाखवल्यात ना त्याचा सगळ्याचा स्टॉक आणि कलर तुम्हाला शॉपमध्ये पाहायला मिळेल. कारण काय होतं, प्रत्येक साडीच्या डिझाईनचा कलर जर दाखवत बसला ना व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. हे बघा, ह्या पण छान आहे. ह्या काय रेंजमध्ये दादा?
ते 5000ची रेंजमध्ये.
अच्छा, ह्या थोड्या हेवी रेंजमध्ये दाखवतोय आम्ही बघा.
हे प्युअर जॉकॉट फॅब्रिकमध्ये ते 10-15 हजारच्या रेंजमध्ये देतो.
वाव, अच्छा, हे बघा, हे एकदम हेवी रेंज आहे, एकदम हेवी रेंज.
तुम्हाला स्टार्टिंग याच्यामध्ये 4000 पासून.
अच्छा, त्याच्यामध्ये आपण कलर्स पाहूयात, थोडे वेगळे डिझाईन्स. आणि काय होतं, प्रत्येक साडीची थोडीफार डिझाईन पण वेगळी असते बघा. हे एकदम हेवी आहे, वजन पण फार साडीला असतं बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येतं बघा. आणि आता ही बघा, ही एकदम हेवी साडी आहे, एकदम हेवी. बघा त्याचा पदर रिसेप्शनसाठी किंवा एखाद्या बर्थडे फंक्शनसाठी तर केवढी छान आहे, एकदम मस्त, एकदम हेवी.